सर्वप्रथम तर आज आपण डिजिटल जालना नायकच्या माध्यमातून जे जालन्याचं एकेकाळी संपूर्ण मराठवाडा नव्हे महाराष्ट्रात वैभव होतं असं मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृहाची आज जी दुरावस्था झालेली आहे त्या दुरावस्थेसाठी राजकीय नेतृत्व, प्रशासनातील अधिकारी आणि जालन्यातील सांस्कृतिक प्रेमींचा कमी पडलेला रेटा यामुळं आज एकेकाळी वैभव असलेलं हे नाट्यगृह आज एका खंडर अवस्थेत रूपांतरित झालेलं आहे. याची पुनर्बांधणी होऊन या नाटकाला पुन्हा गतवैभव करून देण्यासाठी आता राजकीय नेतृत्व तसेच प्रशासनातील अधिकाऱ्यांनी जर त्यांची कुंभकर्णी झोप तोडली नाही किंवा सोडली नाही त्याच्याशिवाय याला पर्याय होणार नाही. नसता जालन्यात सांस्कृतिक चळवळ जवळपास लोप पावेल आणि केवळ ती इतिहासामध्ये केवळ चर्चेपुरती राहील. जर आपल्याला नवीन पिढीला नाटक काय आहे, नाटकातून किती प्रबोधन झालेलं आहे, एकूणच नाटक, चित्रपट, कवी संमेलनं आणि वेगवेगळे का सांस्कृतिक कार्यक्रम हे या आज मास्टर कृष्णराव फुलंब्रीकरांनी दिग्गज कलाकारांचे अनुभवलेले आहेत. परंतु हा वारसा पुढच्या पिढीपर्यंत जाण्यासाठी आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे यासाठी आपण आज इथे जे जमलेलो आहोत ते मोजकेच कलाकार आहेत, परंतु ते त्या त्या क्षेत्रातले दिग्गज कलाकार आहेत. त्यांच्या तारुण्यामध्ये त्यांच्या एकूणच सांस्कृतिक त्यांची जी भूक होती त्यांच्या त्या काळामध्ये त्यांनी या नाट्यगृहामध्ये त्यांनी आपलं आयुष्य वेचलेलं आहे. असे कलाकार आज जालन्यातील जालन्यातीलच हे स्थानिक कलाकार आहेत, परंतु ते जेव्हा मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृहाच्या सहज फेरफटका मारण्यासाठी जेव्हा आले तेव्हा त्यांचं मन विदीर्ण झालं की आम्ही इथं काय केलेलं आहे, आमचा जीव ओतलेला आहे आणि याच मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृहाने आम्हाला एक नवीन ओळख दिली होती त्या काळात. परंतु आज जी दुरावस्था झालेली आहे ती कुठेतरी जागृत करण्यासाठी आणि राजकीय नेतृत्व, प्रशासन आणि लोक लोकप्रतिनिधी यांना सोबत घेऊन हा याची पुनर्बांधणी, याचा जीर्णोद्धार करण्याची गरज आहे. त्या दृष्टीनं आपण आता एक जे कलाकार येत आहेत त्यांचं मन कसं विभिन्न झालेलं आहे हे पाहून आपण बघू त्यांच्याकडे ते येत आहेत. सर्वात प्रथम आपण आताच ज्याप्रमाणे बोललो, कलाकारांचे मन व्यथित झालेले आहेत या मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृहाची आजची अवस्था पाहून. तर यामध्ये आपल्या जालन्यातले ज्येष्ठ कलाकार आणि रंगकर्मी सुंदर कुंवरपुरिया जे आमचे मोठे भाऊ आहेत ते याबद्दल त्यांचा एक थोडासा प्रखर विचार व्यक्त करतात.
सर्वप्रथम नायक या डिजिटल यांचं मी मनापासून अभिवादन करतो की जालन्यातील सर्वात ज्वलंत असलेला प्रश्न, आता ज्वलंत प्रश्न कोणाचा? कलाकारांचा. जालना ही व्यावसायिक लोकांची रंगभूमी, कर्मभूमी किंवा व्यावसायिक लोक इथं राहतात. जालना सोने का पालना या पद्धतीचा आमचा एक विचार की जालना सोने का पालना है, यहाँ कलाकारों की कोई कमी नहीं, लेकिन जालना ही कलाकारांची कर्मभूमी आहे, रंगभूमी आहे. आणि एकोणीसशे त्र्याऐंशी साली जालना शहराची कलाकारांची भूक भागवण्यासाठी आदरणीय बोथरा साहेबांनी इथं एक खुलं रंगमंच होतं, त्या रंगमंचाला एक मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह एक जालना कलाकारांना ही देणगी दिली. पुणे, मुंबई येथील चांगल्यात चांगले कलावंत, चांगल्यात चांगले रंगकर्मी, चांगल्यात चांगले तंत्रज्ञ, जे साऊंड, लाईट या गोष्टीचा जास्तीत जास्त विचार करणारे अशा कलाकारांना, तंत्रज्ञांना बोलून इथं एक भव्य असं मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह त्यांनी सुरू केलं. महाराष्ट्रातलं हे फार मोठं भव्य असं सभागृह होतं. या सभागृहाची भव्यता काय वर्णावी. ज्या दिवशी या सभागृहाचं उद्घाटन झालं आणि त्यामध्ये आम्हाला इथं रंगमंचावर काम करण्याची संधी मिळाली, आमचं आयुष्य हे खरं खऱ्या अर्थाने एक कलाकार म्हणून सफल झालं असं मला वाटतं. पण आजची ही जीर्ण अवस्था, हे विदारक दृश्य पाहून मन असं हेलावून जात आहे. काय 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 कमतरता आहे आमच्यामध्ये, काय झालंय त्याच्यामुळे हा एवढा मोठा सभागृह, महाराष्ट्राला भूषण असलेला सभागृह हा असा विजीर्ण अवस्थेत झालेला आहे. मला असं वाटतं याला काहीच करू नका तुम्ही. तुमचे राजकीय भांडणं, राजकीय वादविवाद हे सगळे बाजूला ठेवा. अरे आम्ही जनतेचं काहीतरी देणं लागतोय. आम्ही कलाकार म्हणून काम करताना आम्हाला असं वाटतं की ही आमची रंगभूमी आहे, ही आमची कर्मभूमी आहे. हे असं झालेलं असेल तर खरं म्हणजे दुःख वाटतं. इथले लोकप्रतिनिधींनी, जनप्रतिनिधींनी, आमदारांनी, खासदारांनी याच्यावर लक्ष ठेवायचं. मी सांगतो की याला काही फार काही असं खर्च लागणार नाही. वीस ते तीस लाखात ही जी मास्टर कृष्णराव फुलंब्रीकरची इमारत आहे ती पूर्ण दिमाखाने उभी राहील. फक्त यातल्या काही सीट्स खराब झालेल्या आहेत, साऊंड सिस्टम खराब झालेली, पडदा खराब झालेला आहे, वरचं छत खराब झालेलं आहे. बाकी ही इमारत अजूनही चांगली आहे. फक्त याच्यावर खर्च करायचा आहे आणि तो खर्च करून हे पूर्ण वैभव इथं प्राप्त करून द्यायची जबाबदारी ही आमची, तुमची, सर्व जनतेची आणि लोकप्रतिनिधीची आहे असं मला वाटतं.
धन्यवाद. आपल्यासोबत कुंवरपुरिया सरांचे मित्र आणि ज्येष्ठ रंगकर्मी मिलिंदजी दुसे आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील याच भावना ज्या कुंवरपुरिया सरांच्या आहेत त्याच भावना व्यक्त करण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे की आज जी अवस्था झालेली आहे याला आपण तर जबाबदार आहोतच कलाकार म्हणून, परंतु नेतृत्व, प्रशासनातील अधिकारी हे देखील कसे जबाबदार आहेत हे आपण त्यांच्याच विचारातून ऐकू की या एका भव्य वास्तूसाठी पुनर्निर्माणासाठी काय केलं पाहिजे.
jalna nayak डिजिटलचं मी सर्वप्रथम अभिवादन करतो. आज ह्या ठिकाणी ज्वलंत अशा प्रश्नासाठी कुणीतरी तोंड उघडणारं त्या समस्येची वाचा फोडण्यासाठी माझे मित्र श्री संजय देशमुख आणि त्यांचे सहकारी यांनी आम्हाला आज ही संधी दिलेली आहे. आज आम्ही मित्रांनी ठरवलं की चला की आपण ज्या काळात आपण कधीतरी रंगभूमीशी नातं जोडलेलं आहे त्या रंगभूमीची आज आपण भेट घेऊ रविवार म्हणून आम्ही असं ठरवलं होतं. तर माझे मित्र सुनील सूर्यवंशी, सुंदर गुरगुरिया, श्याम नायगावकर आणि अविनाश भंडे असे आम्ही सगळेजण आलो. तर ह्या ठिकाणी आम्हाला जेव्हा उभं राहिलो तेव्हा आम्हाला सगळा भूतकाळ एकदम असा एका मिनिटात सरकून गेला आणि असं दुःख वाटायला लागलं की ही काय अवस्था झाली या नाट्यगृहाची. खरोखर अतिशय विदीर्ण आणि असं म्हणजे मनाला कुठेतरी असं खूप मन हेलावून जाणारी ही गोष्ट आम्हाला पाहून अतिशय वाईट वाटलं की एकेकाळी आम्ही ज्या नाट्यगृहामध्ये मोठमोठे नाटक केले, दोन अंकी केले, तीन अंकी केले, एकांकिका स्पर्धा केल्या, ज्या ठिकाणी ह्या नाट्यगृहानं आम्हाला सर्व काही दिलं, आमची जाणण्यासाठी आम्हाला त्यांनी ओळख दिली, अशा ह्या नाट्यगृहामध्ये आज ही विस्तीर्ण विदीर्ण अवस्था पाहून आमचं मन खरोखर हेलावून गेलेलं आहे. आणि मला वाटतं की आपण कलाकारांच्या भावना जाणून घेण्यासाठी सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. मला असं वाटतं अजून की जनता असेल, ऑडियन्स असेल, जे रसिक.
दिग्गज कलाकार होते त्यांच्यासोबतच एक प्रयोगशील शिक्षक देखील आपल्यासोबत आहेत की ज्यांचे भाऊ, लहान भाऊ, त्यांनी नाटकामध्ये खूप काम केलं होतं, परंतु दुर्दैवानं ते आज आपल्यात नाही आहेत. त्यांचे मोठे बंधू कृष्णा नायगावकर यांच्याशी आपण याविषयी, नाट्यगृहाविषयी बोलूया. त्यांच्या भावाच्या स्मृती इथं जपलेल्या आहेत म्हणून ते आज डिजिटल जालना नायकच्या या कलाकारांच्या भेटीमध्ये इथं उपलब्ध झालेले आहेत आपल्याला.
jalna nayak डिजिटलचे सर्वप्रथम मी आभार मानतो की त्यांनी हा एक ज्वलंत प्रश्न, जसं म्हणतात तर ज्वलंत म्हणता येईल, नाट्य माझ्यासारख्या नाट्यरसिकाच्या याच्यातून समजा दृष्टीने हा ज्वलंतच प्रश्न आहे. आज जे आपल्या मास्टर फुलंब्रीकर नाट्यगृहाची आपण अवस्था पाहतोय, एक काळ असा होता की सूर्यवंशी सरांनी सांगितलं की मराठवाड्यामध्ये नंबर एकचं नाट्यगृह आपलं होतं. ते वैभव कुठे गेलं याची आपण फार चर्चा न करता ते वैभव पुन्हा कसं प्राप्त होईल आणि त्यासाठी आपल्यासारखे आता सुंदर सर, दुसरे सर, त्यानंतर अविनाश सर हे कलाकार आहेत, हे नाट्य कलाकार आहेत, यांनी त्यांच्या भावना मांडल्या. मी काही नाट्य कलाकार नाही, माझा भाऊ होता एक काळात, तो नाटकामध्ये काम करायचा आणि त्याचे नाटक पाहायला आम्ही या नाट्यगृहामध्ये यायचो. परंतु मी एक नाट्यरसिक म्हणून माझी भूमिका अशी मांडतो की जालन्यामध्ये अत्यंत भरपूर प्रमाणात नाट्यरसिक आहेत आणि त्यांची नाटकाची, प्रायोगिक नाटक असेल, संग संगीत नाटक असेल किंवा व्यावसायिक नाटक असेल, ही जी भूक आहे ही बऱ्याच वर्षापासूनची भूक ही शासनाने या नाट्यगृहामध्ये व्यवस्थित पहिल्यासारखी सुधारणा आणून वेगवेगळ्या प्रकारचे नाटकं इथं कसे येतील आणि आमच्यासारख्या नाट्यरसिकांची भूक कशी भागवली जाईल याकडे लक्ष द्यावे. या अनुषंगाने यावेळी मी फक्त एवढंच सांगू शकतो. धन्यवाद.
स्टार्ट. याच कलाकारांच्या भावनांच्या मालिकेमध्ये आपण एक आणखी एक कलाकार आणि एक कलेचे रसिक असलेले आमचे सूर्यवंशी सर, ते आपल्याशी आपल्या बोलून आपल्या भावना व्यक्त करू इच्छितात. आपण त्यांच्याच तोंडातून त्यांच्या भावना ऐकून घेऊया.
सर्वप्रथम jalna nayak या दैनिकाचे मी अभिनंदन करतो या समस्येकडे लक्ष वेधून घेतल्याबद्दल. जेव्हा हे थिएटर सुरू झालं होतं तेव्हा हे मराठवाड्यातलं नंबर एकचं थिएटर होतं. हे केवळ जालनेकर म्हणत नव्हते, तर या या थिएटरमध्ये प्रतिष्ठित पुण्या मुंबईचे जे व्यावसायिक कलाकार होते, संस्था होते, ते जेव्हा जालन्यात इथं नाटक करत होते त्या कला त्या संस्थेतल्या कलाकारांनी, जो प्रख्यात कलाकारांनी या थिएटरचं खूप कौतुक केलेलं आहे. जेव्हा आम्ही त्यांना इंटरव्ह्यूमध्ये भेटायला जायचो तेव्हा या किती थिएटर हे चांगलं आहे याचं ते वर्णन करायचे. सुरू झाल्यापासून पंधरा वीस वर्ष हे थिएटर जोपर्यंत चांगलं होतं तोपर्यंत व्यावसायिक नाटकं इथे येत होती, त्यामुळे जालनेकरांची सांस्कृतिक भूक भागत होती. पण नंतर ही परिस्थिती राहिली नाही. नंतर जे काही कलाकार आले बाहेरगावच्या संस्था, ते आमच्याजवळ असंच म्हणायचे की थिएटरची काय दुरवस्था झाली आहे, जनतेचा रेटा का नाही, तुम्ही शासनाकडे लक्ष का वेधून घेत नाही, हेच असंच सांगत होते. आणि नाट्यांकुर संस्था ही पूर्वीपासून होती, पंचेचाळीस वर्षापासून. पण जेव्हा इथं थिएटर झालं त्यानंतर अजून नाट्यांकुरच्या स्पर्धेला, चळवळीला जोर आला आणि मोठ्या प्रमाणात याच्यात शाळेतल्या संस्थांनी भाग घ्यायला सुरुवात केली. पण गेल्या आठ दहा वर्षामध्ये हे थिएटर बंद असल्यामुळं नाट्यांकुरला बाबासाहेब आंबेडकर थिएटरमध्ये तिथल्या जी काही जागा उपलब्ध होती त्या अडचणीतून तिथं स्पर्धा घ्यावी लागत आहे. त्यामुळे खूप मर्यादा आला आहे मर्यादा आल्या आहेत. आणि माझी सर्व जनतेला विनंती आहे, नाट्य रसिकांना विनंती आहे की आपणही लोकप्रतिनिधींचं लक्ष इकडे वेधून घ्यावं आणि हे थिएटरला चांगलं दुरुस्त करण्यासाठी आपण शासनावरती लोकप्रतिनिधींना भेटून आपापल्या परीने दबाव आणावा. दबाव या अर्थाने हा प्रेमाचा दबाव आहे, इतर प्रकारचा दबाव नाही.
या माध्यमातून माझी लोकप्रतिनिधींना विनंती आहे की त्यांनी इकडे लक्ष द्यावं. पण प्रत्येक शहराची एक ओळख असते, त्यात एक ओळख सांस्कृतिक दृष्ट्या हे शहर कसं आहे, इथं कोणत्या घटना घडतात हे सुद्धा बघितलं जातं. तर जालन्यामध्ये सांस्कृतिक घटना खूप कमी होत आहेत, कारण कलाकार खूप आहेत, सादर करणारे खूप आहेत, पण सादरीकरणासाठी थिएटर उपलब्ध नाही, ही सर्वात मोठी अडचण होत आहे.
एकूणच आपण आता दिग्गज कलाकारांच्या भावना त्या देखील अशा वैभवशाली वास्तूमध्ये जाणून घेतल्या की जी एकेकाळी हिचं वैभव पूर्ण मराठवाड्यात गायलं जात होतं आणि गौरविलं जात होतं, परंतु आज या या अव या म्हणजे नाट्यगृहाची अवस्था आज जीर्ण अवस्था झालेली आहे. या नाट्यगृहासाठी महानगरपालिकेने असो किंवा वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींनी असो कोटीची घोषणा केलेल्या आहेत. काही कोटी रुपये आम्ही आणू आणि यापेक्षाही अद्ययावत नाटक आम्ही नाट्यगृह आम्ही बांधू, परंतु या त्यांच्या घोषणा केवळ निवडणुकीपुरत्या राहू नयेत. त्यांनी या या ज्या घोषणा केल्या होत्या, कोणी म्हणतो आठ कोटी आणतो, कोणी म्हणे सोळा कोटी आणले, हे गेल्या दहा वर्षापासून ज्याप्रमाणे आपलं महात्मा फुले मार्केटचा जो प्रश्न आहे गेल्या पंधरा वर्षापासून प्रलंबित आहे, त्यापेक्षाही हा प्रश्न जुना आहे. ही एक प्रकारे जालन्यातले जे नेतृत्व करणारे सर्वपक्षीय नेते आहेत त्यांच्यासाठी हे डोळ्यात अंजन घालणार आहे. त्यामुळे जालना नायकचा हेतू हाच आहे की ज्या काही जालन्यातल्या समस्या आहेत त्यावर स्पॉटलाईट टाकायचा आहे. आमचा कोणाला दुखवण्याचा किंवा कोणाला हिनवण्याचा हा हेतू नाही आहे, परंतु जालन्यातल्या ज्या काही समस्या असतील त्या मा तो जालना नायक आणि जालना डिजिटल नायक या माध्यमातून प्रभावीपणे मांडल्या जातील यात शंका नाही.